पुणे जिल्ह्यामध्ये वैष्णवी यांच्या संदर्भामध्ये अतिशय दुःखद घटना घडलेली आहे आणि गेले पाच दिवस सातत्याने या संदर्भामध्ये माहिती समोर येते. हुंड्यावरून त्याचबरोबर अनेक वेगवेगळी कारणं शोधून प्रेमविवाह अडलेल्या कुटुंबामध्ये सुद्धा हगवणे दाम्पत्याला त्यांच्या विशेषतः मुलाच्या आईवडिलांनी, नंदांनी जो छळ केलेला आहे तसा अमानुष छळ त्यांचा झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही चौकशी पोलिसांकडून लोकल लेवलला आधीच केलेली होती, अटक झालेली आहे, परंतु मुलगा आणखीन त्याचे वडील जे आहेत ते अजूनही त्यांच्यावरती बाकी कलमं काही लावण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे. आज छोटं बाळ जे आहे ते माहेरच्या लोकांच्या ताब्यात मिळालेलं आहे, परंतु जितक्या प्रकारनी तिला कौटुंबिक छळाला सामोरं जावं लागलं हे जर का पाहिलं तर इतके दिवस कौटुंबिक छळ होत असून सुद्धा तिचा आवाज समाजापर्यंत पोचू शकला नाही, ही सगळ्यात मोठी दुःखद घटना वाटते. आज महिला धोरणाचं श्रेय सर्वजण घेत असतात, परंतु आमच्या संस्थेसारख्या किंवा आम्ही शिवसेनेचे आमदार म्हणून जे काम करतो त्याच्यात आम्हालासुद्धा संपर्क त्यांच्या बाजूने झाला असता तर एखाद्यास वैष्णवी वाचली असती, परंतु कौटुंबिक प्रतिष्ठा, समाजाचा दबाव, यांची दमदाटी याला बळी पडल्यामुळे वैष्णवीचा अत्यंत दुःखद आणि अन्यायकारक पद्धतीने ती मृत्यूला सामोरी गेलेली आहे. शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी या प्रश्नी ठाम अशी भूमिका देऊन ग्वाही दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये वैष्णवीला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून सरकार आणि शिवसेना या कसपटे कुटुंबाच्या सोबत म्हणजे माहेरच्या लोकांच्या सोबत आम्ही आहोत. चांगले सरकारी वकील मिळावेत, त्याचबरोबर परिस्थितीजन्य पुरावा भरपूर आहे या केसमध्ये, तो पुरावासुद्धा समोर येण्याच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी प्रयत्न करावेत या दृष्टीने आम्ही पावलं टाकलेली आहेत. श्री चौबे हे पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे आणि त्या तपशीलवार चर्चेच्यामध्ये त्यांनी आता जी भारतीय न्याय संहिता म्हणजे बी एन एस दोन हजार तेवीसनुसार ऐंशी पब्लिक दोन, त्याच्यानंतर एकशे आठ म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त करणं, एकशे पा पंधरा बाय दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन बाय पाच अशी कलमं त्यांनी लावलेली आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते. परंतु ज्या प्रकारनी यातले काही आरोपी फरार आहेत ते जर का पाहिलं तर एखादा उच्चपदस्थ एखादा व्यक्ती किंवा नातेवाईक यांना संरक्षण देणारा आहे किंवा काय अशी मनामध्ये शंका येते, कारण पोलिसांची दोन दोन पिथे पथकं जाऊन सुद्धा आरोपी पकडले जात नाहीयेत. ही खूप एक ज्याला आपण म्हणू चिंताजनक स्थिती आहे. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये वेगाने नागरीकरण झालेलं आहे आणि त्या नागरीकरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काही अधिकाऱ्यांची सगळी ऑफिसेस तिकडे आहेत. अशा वेळेला हे सर्व श्रीमंत कुटुंब आहे मुळशीमधलं जे आहे ते, त्याला नात्यागोत्याचा आधार घेऊन सुद्धा मुलींचं कडे निष्काळजीपणे निर्दयीपणे बघण्याची प्रवृत्ती वाढते का काय असं थोडं वाटायला लागलेलं आहे. कारण ज्या प्रकारनी समाजामध्ये ही केस दाबत असताना जी गुर्मी आणि अरेरावी या कुटुंबांनी दाखवलेली आहे, कसपटे कुटुंबाला दाखवत असताना नंतर तिला जी मारहाण होत होती त्या मारहाणीच्या संदर्भातले सुद्धा वळ तिच्या अंगावरती उठलेले आहेत. ते पी एममध्ये स्पष्ट झालं असेल की काय स्वरूपाच्या खुणा आहेत आणि त्यामधून पी एम रिपोर्टच्या आधाराने सुद्धा ही पुढे केस अजून मजबूत तऱ्हेने समोर उभी राहील असं मला वाटतं. आज चार वाजता बावधन पोलीस स्टेशनला शिवसेना महिला आघाडी आमची जी आहे कांताताई पांढरे, मनीषा परांडे, सारिका पवार या आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली तिथे त्या भेटणार आहेत, शिष्टमंडळ भेटणार आहे आणि कोणी हा सूत्रधार असेल या घटनेच्या पाठीमागे त्याला ताबडतोब कडक कारवाई करून त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि ह्या कुटुंब जे आहे त्यांना कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे, वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या कौटुंबिक छळाच्या ज्या केसेस आहेत त्या कौटुंबिक छळामध्ये समुपदेशन आणि भरोसा सेल कार्यक्षमपणे राबवण्याच्यासाठी एखादी मोहीम हाती घेतली गेली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहे. इथे मी नमूद करू इच्छिते की नुकतंच काही दिवसापूर्वी दीपक मानकर यासुद्धा पुणे शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षाच्या विरोधात पैशांच्यासाठी अफरातफरी केली, हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर त्यांचे अन्य जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी तिथे परदेशातल्या मुलींना राहायला व्यवस्था करतो असं सांगून त्यांच्या अनैतिक व्यवहारासाठी, व्यापारासाठी त्यांचा उपयोग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाच सहा कोटीचं ट्रान्झॅक्शन झाल्याच्या सर्व मुद्दे समोर आलेले आहेत. मला असं वाटतं की एखादी व्यक्ती ते राजकीय आहेत म्हणून अत्याचार करतात असं नाही आहे, ती सामाजिकरित्या सगळीकडेच लोक प्रत्येक पक्षामध्ये थोडेफार कमी जास्त फरकाने लोक असे सापडत असतात, परंतु गुन्हा दाखल व्हायला मानकरच्या केसमध्ये दोन दोन वर्ष लागतात हे चिंतेची बाब आहे. तसंच या घटनेच्या मध्ये सहा महिने वर्षभर या मुळशीमधल्या केसमध्ये सहा महिने वर्षभर छळ चालू आहे, परंतु छळाची दखल घेतली जात नाहीये. याच्यात पोलिसांच्या पेक्षा सुद्धा मी असं म्हणेन की सामाजिक प्रतिष्ठेचा दबाव ज्या मुलींवरती असतो त्याच्यामध्ये मग मात्र राजकीय प्रतिष्ठाचा उपयोग लोक करतात की आमचे हात वरपर्यंत पोचलेले आहेत, हे मात्र आपल्याला स्पष्ट अनेक वेळेला दिसतंय. या पार्श्वभूमीवरती कोयता गँग फक्त रस्त्यावरच असं नाही आहे, कुटुंबातल्या गोरगरीब सामान्य सुनांच्या समोर सुद्धा ही कोयता गँग उभी आहे का काय अशी शंका वाटते. उपसभापती या नात्याने माझी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री या नात्याने हीच विनंती राहील की दोषसिद्धीचं प्रमाण हे वाढलं पाहिजे, कारण कन्व्हिक्शन रेट दहा टक्के आहे कौटुंबिक गुन्ह्यामध्ये, त्याच्यापेक्षाही कमी असेल. त्यामुळे बलात्कार, पॉक्सोचे गुन्हे अनेक काळ प्रलंबित राहत आहेत. आणि विशेष म्हणजे अशा नवीन पोलीस स्टेशन आपण करतोय, निधी वापरतोय. बावधन पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाला मी स्वतः गेले होते, परंतु त्या ठिकाणी न्याय मिळत असताना जेवढं महिलांच्यापर्यंत पोचण्यासाठी समाजाचा सहभाग पाहिजे, त्या दृष्टिकोनातून महिला दक्षता समित्या ज्या आहेत पोलिसांच्या, त्याची पुनर्रचना करून त्याच्यात केवळ राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठित महिला न नेमता सामाजिक महिला आणि सामान्य महिला कार्यकर्त्यांचा सहभाग जर का ठेवला तर या दक्षता समित्याही सक्रिय होतील. दक्षता समित्या ज्या तक्रारी करतात त्याच्यावरती दर पंधरा दिवसांनी मिनिट्स घेऊन त्यावर काय कार्यवाही झाली हे स्वतः पोलीस महासंचालकांनी सगळीकडे डी सी पीजना सूचना ग्रामीण आणि शहरी भागामध्ये डी वाय एस पींना दिल्या पाहिजेत, जेणेकरून स्त्रिया ज्या तक्रारी मांडतायत त्या तक्रारीची दखल घेतली जाईल. त्यामुळे फक्त लाडक्या बहिणी म्हणून महिन्याला दीड हजार रुपये द्यायचे एवढीच आमची जबाबदारी नाही, तर सर्व लाडक्या बहिणींच्या पाठीमागे मी भाऊ म्हणून उभा आहे आणि तुमच्याकडे काही कौटुंबिक तक्रारी तुमच्या असल्या तर तुम्ही आम्हालाही संपर्क साधू शकता, असं एकनाथजी शिंदे यांनी मला ग्वाही द्यायला सांगितलेलं आहे.
ताई, हगवणे कुटुंबातल्या मोठ्या सुनेनी सुद्धा.
या प्रकरण या प्रकरणामध्ये.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.